बी.एस.सी ऍग्रीचे शिक्षण घेण्याची अनेक कारणे आहेत. विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी बी.एस.सी ऍग्री हा अभ्यासक्रम इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या तुलनेत अधिक गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारा आणि आर्थिकदृष्ट्या परवडणारा आहे. बी.एस.सी ऍग्री पूर्ण केल्यानंतर कृषी विद्यार्थ्यांना सरकारी तसेच खाजगी क्षेत्रांमध्ये विविध नोकऱ्यांसाठी विद्यार्थी हा पात्र ठरतो. उद्योग व्यवसायात आवड असणारे विद्यार्थी बी.एस.सी ऍग्रीकल्चर पूर्ण केल्यानंतर कृषी उद्योग व्यवसायांमध्ये स्वतंत्र उद्योग उभारू शकतात. बी.एस.सी ऍग्रीसाठी प्रवेश प्रक्रिया सोपी आहे आणि तसेच विद्यार्थ्यांना परवडणारी आहे. यात शिष्यवृत्ती, शैक्षणिक अनुदान, शुल्क सवलत इत्यादींमुळे कुटुंबावर येणारा शिक्षणाचा खर्च कमी होतो. हे सर्व मुद्दे लक्षात घेता बी.एस.सी ऍग्रीकल्चर हे शिक्षण मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी एक चांगला पर्याय आहे.
बी.एस.सी ऍग्री म्हणजे कृषी विज्ञान ही पदवी प्राप्त केल्यावर मुलांना कोणकोणत्या प्रकारच्या नोकऱ्या ह्या उपलब्ध आहेत याबद्दल बोलायचं झालं तर यामध्ये सरकारी तसेच खाजगी या क्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या नोकऱ्या ह्या उपलब्ध आहेत. त्यामध्ये सरकारी म्हणायचं झालं तर त्यामध्ये कृषी अधिकारी, कृषी विस्तार अधिकारी, कृषी संचालक अधिकारी, नंतर कृषी विपणन व्यवस्थापक, कृषी उद्योग तसेच बँका आणि वित्तीय स्तरावरील कृषी कृषी अधिकारी, त्यानंतर कृषी अन्न प्रक्रिया व फूड प्रोसेसिंगमध्ये ऑफिसर, त्यानंतर याशिवाय स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या राज्य व केंद्र शासनाच्या परीक्षांसाठी विद्यार्थी हा पात्र ठरतो. नंतर खाजगी क्षेत्रामध्ये बोलायचं झालं तर खाजगी क्षेत्रामध्ये कृषी कन्सल्टंट, फूड प्रोसेसिंग युनिटमध्ये मॅनेजमेंट मॅनेजर, नंतर मार्केट ॲग्रिकल्चर मार्केटिंग ऑफिसर, नंतर ॲग्रिकल्चर सेल्स ऑफिसर, नंतर ॲग्रोनॉमिस्ट, तसेच बीज व खतामध्ये विविध प्रकारच्या खाजगी क्षेत्रातील ह्या नोकऱ्या ह्या मुलांना उपलब्ध आहेत.
क्षेत्रातील ह्या नोकऱ्या ह्या मुलांना उपलब्ध आहेत.
बी.एस.सी कृषी हा शासनमान्य व्यावसायिक प्रोफेशनल कृषी पदवी शिक्षणक्रम आहे आणि या कृषी विषयात करिअर करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकाचं मी लक्ष वेधून घेऊ इच्छितो. बी.एस.सी ॲग्रिकल्चर ही पदवी भारतीय जो पारंपरिक व्यवसाय आहे, कृषी व्यवसाय, त्या दृष्टीनं त्या दृष्टी त्याच्यात करिअर करण्यासाठी फार उपयुक्त आहे.
बी एस सी कृषी पदवी प्र अभ्यासक्रम चार वर्षाचा असून त्यात आठ सेमिस्टर असतात आणि विद्यार्थ्याला एकशे त्र्याऐंशी श्रेयांक म्हणजे क्रेडिट पूर्ण करावं लागतात. बी एस सी ॲग्रिकल्चरमध्ये दहा वेगवेगळ्या विभागाचा म्हणजे डिपार्टमेंटचा समावेश होतो आणि त्या डिपार्टमेंटशी सुसंगत असे विषय त्यात शिकवले जातात. तर जे दहा डिपार्टमेंट आहेत त्याच्यामध्ये कृषी विद्या आहे, त्याला ॲग्रॉनॉमी म्हणतो आपण, उद्यानविद्या हॉर्टिकल्चर, वनस्पती विकृतीशास्त्र म्हणजे प्लांट पॅथॉलॉजी, कृषी अभियांत्रिकी ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग, कृषी विस्तार ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन एज्युकेशन, पशुधन आणि दुग्ध व्यवसाय म्हणजे डेअरी अँड डेअरी सायन्स ज्याला म्हणतो आपण, कृषी कीटकशास्त्र म्हणजे ॲग्रिकल्चर एंटमॉलॉजी, कृषी वनस्पतीशास्त्र म्हणजे ॲग्रिकल्चर बॉटनी, कृषी रसायनशास्त्र म्हणजे सॉईल सायन्स आणि शेवटी कृषी अर्थशास्त्र म्हणजे ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्स. तर वरील विभाग जे डिपार्टमेंट आहेत त्यात तिथले प्रयोगशाळा विद्यार्थ्याला लेखी आणि प्रात्यक्षिक या दोन्हीशी अनुरूप असं विषयाचं ज्ञान देतात आणि विद्यार्थी परिपूर्ण होतो. बी एस सी कृषी हा पदवी शिक्षणक्रमात एवढे व्हास्ट विषय असल्यामुळं या विद्यार्थ्यांना पुढे एम पी एस सीमध्ये सहज पास होणं शक्य होते. बरेचसे कृषी विद्यार्थी M P S C U P S सीमध्ये मोठ्या पदावर जॉईन झालेले आहेत. त्यामुळे त्या दृष्टीनं बी एस सी कृषीला करिअर खूप चांगलं आहे.
बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतरचे फायदे सांगायचे जर म्हणलं तर भारत हा मुळातच कृषीप्रधान देश आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कृषीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आणि बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतर विविध क्षेत्रामध्ये सरकारी किंवा खाजगी क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना नोकरी प्राप्त करण्याच्या खूप मोठ्या संधी आहेत. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून एक स्वतःचा स्वतंत्र बिझनेस तयार क करून एक आर्थिक जीवनमान उंचवण्यासाठी पण विद्यार्थ्यांना एक खूप मोठी संधी आहे. तसेच शेतकऱ्यांच्या समस्याचं निराग निराकरण करून व समाजामध्ये आपलं योगदान देऊन सामाजिक दर्जा उंचवण्याची पण एक संधी विद्यार्थ्यांमध्ये आहे.
बी एस सी ॲग्री केल्यानंतर जर आपण मास्टर्सला ॲडमिशन भेटले तर आपल्याला विविध विषयांचे सखोल ज्ञान प्राप्त होते. जसे की पॅथॉलॉजीमध्ये एम एस सी केली तर आपल्याला विविध रोग, कीटक, अळी याविषयी सखोल ज्ञान प्राप्त होते व नोकरीच्या अत्याधिक संधी प्राप्त होतात. जसे की आपण संशोधन क्षेत्रामध्ये काम करू शकतो किंवा जर मास्टरनंतर आपण नेट क्वालिफाय झालो तर आपल्याला विविध ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये सहाय्यक प्रोफेसर म्हणून नोकरी करता येते व मास्टर्स करताना आपल्याला विविध शास्त्रज्ञ, संशोधक व कृषी व्यवसाय व्यावसायिकांची ओळख व मार्गदर्शन भेटते. म्हणून बी एस सी ॲग्रीनंतर मास्टर्स करणे हे आपल्या करिअरला चांगली दिशा प्राप्त करून देते.
बी एस सी ॲग्रिकल्चर हा शासनमान्य व्यावसायिक प्रोफेशनल कृषी पदवी शिक्षणक्रम असून तो पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्याला शासकीय, निमशासकीय आणि विविध कंपन्यांमध्ये नोकरी मिळते. स्वयंरोजगारासाठी फारच उपयुक्त आहे ही पदवी. त्याचबरोबर शासकीय अनुदानासाठी उमेदवार पात्र ठरला जातो.
कृषी पदवी पास झाल्यावर कृषी सेवा केंद्राचं लायसन त्या विद्यार्थ्याला मिळतं, जेणेकरून तो कृषी सेवा केंद्र चालक होऊ शकतो. कृषी क्षेत्रात उद्योजकता आणण्यासाठी कृषी संशोधन महत्त्वाचं आहे आणि कृषी संशोधन हे प्रामुख्यानं पिकाच्या नवीन जाती, उत्पादन पद्धती, शेती अवजारं, व्यवस्थापन पद्धती, कृषी प्रक्रिया व मूल्यवर्धन याबाबत असताना नाविन्यपूर्ण प्रयोगाला मदत करून ते शेतकऱ्यापर्यंत कसं पोहोचवता येईल आणि जेणेकरून कृषी क्षेत्रात उद्योजकता निर्माण करणं आवश्यक असते. आता कृषी क्षेत्रात व्यवसायाला मोठा वाव आहे. कोणत्याही देशाच्या विकासाचा पाया म्हणून शेती क्षेत्राला पर्याय नाही, हे अगदी आपण करोनाच्या काळापासून किंवा करोनाच्या काळातही स्पष्ट झालं आहे. शेती क्षेत्रात कृषी संलग्न व्यवसायामध्ये कृषी निर्यात, दुग्ध व्यवसाय, अन्न प्रक्रिया, रोपवाटिका, टिश्यू कल्चर, सेंद्रिय कर कंपोस्ट, जैविक खते, कीडनाशके, पॅकिंग सामग्री, ठिबक सिंचन सुविधा, विविध प्रकारच्या शेती उपयोगी यंत्र व त्याची दुरुस्ती सेवा, shade net, green house, mulching paper, gunny bag, jute पिशव्या, cold storage, ripening chamber, packing व ग्रेडिंग युनिट, पेस्ट कंट्रोल, साठवणगृह, प्राथमिक प्रक्रिया केंद्र, विविध प्रकारचे प्रकल्प अहवाल बनविणे, कृषी सल्ला सेवा केंद्र, त्याचबरोबर माती, पाणी आणि वेगवेगळे जे अन्न घटक आहेत पिकांचे त्याचं त्याच्या तपासणी प्रयोगशाळा, विविध प्रकारचे बाजाराचे अहवाल याचा निर्मितीचा समावेश असतो, जेणेकरून उद्योजकता निर्माण होते.
बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतर भारतातच नव्हे तर परदेशामध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत. U S A, Canada, Mexico सारख्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, जपान, चायना, तैवान, थायलंड अशा एशियाई कंट्रीजमध्ये आणि युरोपियनमध्ये फ्रान्स आहे, स्वित्झर्लंड आहे, नेदरलँड्स आहे, डेन्मार्क आहे. इथे कृषीला अत्यंत महत्त्व आहे. डेअरी प्रोडक्शन आणि कृषीला प्रचंड अशा संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. कुठले कुठले अपॉर्च्युनिटीज तर agriculture officer, field manager, breeder, plant breeder, plant biotechnologist, horticulture manager, garden officer अशा वेगळ्या सीड टेक्नॉलॉजिस्ट अशा वेगळ्या वेगळ्या संधी बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतर भारताच्या विद्यार्थ्यांना प्राधान्य असं त्यांच्या देशामध्ये दिलं जातं. आपल्या मुलांनी जर तिथं जाऊन ह्या प्रकारची जर संधी त्यांनी जर आत्मसात केली तर त्यांना किमान आठ ते दहा लाखापासून पंचवीस ते तीस लाखापर्यंत, म्हणजे जर रेंज जर म्हटलं तर आठ ते पंचवीस लाखापर्यंतची जी रेंज आहे, ह्या रेंजमध्ये भारताच्या करन्सीमध्ये एकदम असा सहज त्यांना पगार मिळू शकतो.
बी एस सी कृषी अभ्यासक्रमामध्ये ॲग्रिकल्चर एंटमॉलॉजी म्हणजेच कीटकशास्त्र हा एक महत्त्वपूर्ण विषय असून यामध्ये तुम्हाला गव्हर्मेंटमध्ये ॲग्रिकल्चर अँड क्वारंटाईन डिपार्टमेंट तसेच गव्हर्मेंट रिसर्च लॅबोरेटरीमध्ये विविध नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत. प्रायव्हेट सेक्टरमध्ये agrochemical industry, seed industry, food industry याच्यामध्ये सेल्स आणि मार्केटिंगचे जॉब तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त जर तुम्हाला स्वतःचा लघु उद्योग जसे की मधुमक्षिका पालन, रेशीम पालन, पेस्ट कंट्रोल, क्रॉप कन्सल्टन्सी हे देखील तुम्ही सुरू करू शकता.
तर मला पहिल्यांदा ह्याच्यामध्ये सांगायचं आहे की सुरक्षितता, नोकरी सुरक्षितता म्हणजे नेमकं काय? तर आपला कन्सेप्ट असा आहे की नोकरी लागल्यानंतर आपल्या कामाच्या क्षमतेनुसार आपल्याला पगार मिळणे, तसेच इतर ज्या सवलती असतात जसे की हाऊसिंग रेंट असेल, टी ए, डी ए, त्यानंतर ग्रॅच्युइटी असते किंवा पी एफ, तुमच्या भविष्य निर्वाह निधीमध्ये त्या ऑर्गनायझेशननं, त्या संस्थेनं काहीतरी कंट्रीब्यूट करणे, ह्या सगळ्या गोष्टीला आपण काय म्हणतो की सुरक्षितता. तर ॲग्रिकल्चरमध्ये as like a I T sector असेल, ऑटोमोबाईल सेक्टर असेल किंवा इतर कोणताही सेक्टर घ्या, जसं त्यांना ह्या सवलती आहेत ॲज सेम पद्धतीनं आपल्या ॲग्रिकल्चरलमध्ये ज्या काही कंपन्या आहेत, ज्या काही ऑर्गनायझेशन्स आहेत, एन जी ओज आहेत, ह्या सर्व प्रोव्हाइड करतात. त्यात दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याला हे ॲग्रिकल्चर डिसिप्लिन जी तयार झालेली आहे ही फक्त नोकरीसाठी नसून डिसिप्लिन तयार करताना एक अप्रोच होता की काही मुलांनी नोकरी करावी आणि काहींनी उद्योग करावा, ॲग्रिकल्चरल बेस्ड उद्योग करावा. तर ह्या दोन्हीही म्हणजे ॲग्रिकल्चरच्या रेंजचा जर विचार केला, ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये असणाऱ्या ॲक्टिव्हिटीच्या रेंजचा विचार केला तर जेवढ्या नोकऱ्या सुरक्षित आहेत तेवढंच भविष्यामध्ये आणि आत्तासुद्धा उद्योगही तेवढे सुरक्षित आहेत. तर जर आपण रेंज बघितली ॲग्रिकल्चर सेक्टरची तर ही रेंज वाईड कशी आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला प्रायमरी ॲक्टिव्हिटी ज्या प्राथमिक कार्य म्हणू आणि द्वितीय कार्य जर आपण विभागले पूर्ण ॲग्रिकल्चर सेक्टरचे तर प्राथमिक कार्यामध्ये जसं की आपलं क्रॉप प्रोडक्शन असेल किंवा रेशीम उद्योग असेल, कुक्कुटपालन असेल, मत्स्यपालन असेल किंवा फळबाग लागवड असेल, हे आपल्या प्रायमरी ॲक्टिव्हिटीमध्ये येतात, प्राथमिक कार्यामध्ये येतात, ज्याच्या बेस्ड आपल्याला सेकंडरी ॲक्टिव्हिटी ह्या इंडस्ट्री बेस्ड आहेत. म्हणजे थोडक्यात जर उदाहरण घ्यायचं झालं तर आपण फळबागेचं घेतलं तर शेतामध्ये झाडं लावणे, ती व्यवस्थित जगवणे आणि चांगल्या क्वालिटीचं उत्पादन काढणे इथपर्यंत आपली प्राथमिक ॲक्टिव्हिटी मर्यादित आहे. आता ह्याच्या पुढचा पार्ट काय आहे की ज उत्पन्नामधलं वीस टक्के हे कच्च्या माला कच्चा माल म्हणून कंझ्युम केलं जातं, परंतु ऐंशी टक्के हे जे उत्पादन आहे हे इंडस्ट्रीमध्ये जातं. मग इंडस्ट्रीमध्ये त्याच्यापासून अनेक पदा प्रकारचे फायनल गुड्स म्हणजे प्रक्रियायुक्त पदार्थ केले जातात. म्हणजेच इथं आपल्याला दोन गोष्टी आल्या, एक तर प्रक्रिया करणारा म्हणजे प्रोसेस करणारा उद्योग स्थापन झाला आणि तो उद्योग चालवण्यासाठी आपल्याला नोकऱ्या सुद्धा स्थापन झाल्या. ह्याच पद्धतीनं आपण जर रेशीम उद्योग घेतला तर आपल्याला त्याच्यामध्ये काय आहे की रेशीम किडे आणणे, त्यांचं पालन पोषण करणे, त्यांना वाढवणे आणि कोकून्सचं उत्पादन करणे, हा झाला एवढा प्राथमिक कार्याचा भाग. याच्यापासून सेकंडरी म्हणजे दुय्यम कार्य काय आहे की जी इंडस्ट्री बेस्ड आहे. या कोकून्सपासून आपल्याला काय करायचं की रेशीम धागे तयार करून त्याच्यापासून नवीन नवीन प्रकारचे डिझाईन्सचे रेशीम कापड तयार करायचे, म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्री सुद्धा ॲग्रो बेसच आहे. म्हणजेच उद्योगही तयार झाला आणि तो उद्योग चालवण्यासाठी रोजगारही तयार झालेला आहे. तसंच कुक्कुटपालन घेता येईल किंवा लाईव्हस्टॉक फार्मिंग घेता येईल, म्हणजे पशुपालन घेता येईल, मत्स्यपालन घेता येईल. त्यांचं पालनपोषण करणं हा प्राथमिक का प्र, कार्य आहे, परंतु त्याच्यापासून आपल्याला नवीन पदार्थ जे तयार करायचे आहेत, फिनिश्ड गुड्स तयार करायचे आहेत, या सगळ्या बेसवरती काय आहेत, इंडस्ट्र्या स्थापन करतात आणि इंडस्ट्री चालवण्यासाठी सगळे काय आहेत, रोजगार आहेत. तर हे प्राथमिक आणि दुय्यम ह्या कार्याची रेंज जी आहे ही फार वाईड आहे. म्हणजे ऑटोमोबाईल सेक्टरचं उदाहरण घेतलं तर फक्त ऑटोमोबाईल्स तयार करणे, कार्स, ट्रक्स वगैरे अशा काही वाहनं तयार करणे इथपर्यंतच मर्यादित आहे, परंतु मनुष्याच्या जगण्यापासून ते मृत्यूपर्यंत अनेक गोष्टीमध्ये कृषी उत्पादनाचा वापर होतो आणि त्यामुळं त्याची रेंज फार मोठी आहे. तर ह्यानुसार जर बघायचं म्हटलं तर सध्या रिसेंट डाटा जो की पब्लिश केलेला आहे पी आय बीनं, त्याच्यानुसार जे स्टार्टअप उद्योग आहेत, मला ज्या ज्याला आपण नवीन उद्योग म्हणू, सगळ्या जर विचार केला तर सगळ्या स्टार्टअप्सपैकी पन्नास टक्के स्टार्टअप ह्या सक्सेसफुल राहिलेल्या आहेत, पन्नास टक्के स्टार्टअप्स ह्या फेल झालेल्या आहेत. परंतु त्यात चांगली गोष्ट, आपल्यासाठी चांगली गोष्ट अशी आहे, ॲग्रिकल्चरसाठी चांगली गोष्ट अशी आहे की त्या पन्नास टक्क्यामध्ये ज्या कृषी बेस्ड किंवा ॲग्रिकल्चर बेस्ड इंडस्ट्री ज्या आहेत त्यांचा सक्सेस रेट नाईंटी पर्सेंट आहे. कारण माणसाला जगण्यासाठी ॲग्री बेस्ड इंडस्ट्रीचीच आवश्यकता जास्त लागणार आहे. त्याच्यामुळे ज्या ॲग्री बेस्ड इंडस्ट्री आहे तर त्यांचं जी सुरक्षितता आहे आणि त्याच्यामध्ये काम करणाऱ्या लोकांची सुरक्षितता आहे, ह्या दोन्ही सुद्धा आपण लक्षात घ्यायचं, ह्या दोन्ही सुद्धा सुरक्षित आहेत.
बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतर बी एस सी ॲग्रिकल्चरमध्ये दोन प्रकारचे नोकऱ्याची संधी उपलब्ध होऊ शकते विद्यार्थ्यांना. एक म्हणजे खाजगी क्षेत्रामध्ये ज्या विविध नामवंत सीड कंपन्या आहेत त्या सीड कंपन्यामध्ये प्रोडक्शन ऑफिसर असेल, फील्ड ऑफिसर असेल, सीड टेस्टिंग ऑफिसर असेल, या विविध पदासाठी तो त्या ठिकाणी पात्र होतो आणि वर्षाचा त्याला पगार जो मिळतो तो त्या ठिकाणी दोन ते अडीच लाखाचं इयरली त्याला पॅकेज जे आहे ते पॅकेज त्या ठिकाणी मिळू शकतं. त्याचबरोबर जे शासकीय नोकऱ्या आहेत त्या शासकीय नोकऱ्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून कृषीसेवक असेल, कृषी पर्यवेक्षक असेल, गुणनियंत्रक अधिकारी असेल, त्यानंतर त्याच्यामध्ये F A F O असेल, असे विविध प्रकारचे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सुद्धा तो त्या ठिकाणी बी एस सी ॲग्रिकल्चर झाल्यानंतर त्या पदासाठी पात्र होतो आणि त्याचा जो पगार जो असतो, तो पॅकेज आहे ते इयरली जवळपास पाच लाखापर्यंतचं वर्षाचं पॅकेज जे आहे ते पॅकेज त्या विद्यार्थ्यांना मिळू शकतं आणि उत्तम प्रकारे तो बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतर चांगल्या प्रकारची नोकरी तो त्या ठिकाणी उपलब्ध त्याला होऊ शकते.
जनरल ग्रॅज्युएटपेक्षा ॲग्री ग्रॅज्युएट स्टुडंटला सरकारी नोकरीची संधी जरा जास्तच आहे. त्याचं कारण म्हणजे अशा काही एक्झाम्स आहेत राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या की ज्यामध्ये ज्याची इलिजिबिलिटी किंवा ज्याची पात्रता फक्त एक ॲग्री स्टुडंटच आहे. त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे M P S C, agri M P S C, राज्य सरकारद्वारे घेण्यात येणाऱ्या ॲग्री एम पी एस सीमध्ये विविध पद जसं की सर्कल ॲग्रिकल्चर ऑफिसर, मंडळ कृषी अधिकारी, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी अशा पदांवर नियुक्ती होते. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये असलेल्या चार ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी, त्यामध्ये असिस्टंट प्रोफेसर किंवा प्राध्यापक प्राध्यापक म्हणून नियुक्तीची संधी विद्यार्थ्याला मिळते. त्यानंतर विविध के व्ही के जसे कृषी विज्ञान केंद्र आहेत, त्यामध्ये सुद्धा विविध पदांवर नियुक्ती विद्यार्थ्याची होऊ शकते. त्यानंतर हे झालं राज्य सरकारचं. आणि केंद्र सरकारच्या बाबतीत जर आपण विचार केला तर असे काही एक्झाम्स आहेत जसे की त्याच्यामध्ये सर्वप्रथम येते I B P S, Indian Institute of Personnel Selection. त्यामध्ये A F O, agriculture field officer he class वनची अशी पोस्ट आहे ज्यामध्ये फक्त ॲग्रिकल्चर स्टुडंटलाच संधी मिळते. त्याशिवाय काही केंद्र सरकारचे इन्स्टिट्यूट आहे, त्यामध्ये विचार केला तर इफको आहे, एफ सी आय आहे, नाबार्ड आहे, यामध्ये सुद्धा विविध पदांवर ॲग्रिकल्चर स्टुडंटची नियुक्ती होऊ शकते. या व्यतिरिक्त जसं जनरल स्टुडंटला स्टुडंटला ज्या संधी उपलब्ध असतात त्यासुद्धा ॲग्रिकल्चर स्टुडंटला उपलब्ध असतात. त्यामध्ये सरळ सेवा, राज्यसेवा, रेल्वेज, जनरल बँकिंग याची याचा समावेश आहे.
बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतर उच्च शिक्षणामध्ये दोन महत्त्वाचे पर्याय आहेत. एक आहे M S C P H D आणि दुसरं आहे M B A. M S सीसाठी वेगळ्या वेगळ्या डिसिप्लिन्समधनं आपण एम एस सी करून वेगळ्या वेगळ्या संधी नोकरीच्या आपण मिळवू शकतो भारतात आणि भारताच्या बाहेर देखील. एम एस सी हे भारतातही होऊ शकतं, परदेशातही होऊ शकतं. परदेशामध्ये यू एस ए असेल, कॅनडा असेल, आशियाईमध्ये आपले चायना असेल, जपान असेल, तैवान असेल, थायलंड असेल आणि भारतामध्ये तर आपण भारत हा कृषीप्रधानच देश आहे, तर भारतामध्ये तर प्रचंड अशा संधी उपलब्ध आहेत. साठहून अधिक स्टेट ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज भारतामध्ये उपलब्ध आहेत. I C आरच्या अंडर चार बेसिक इन्स्टिट्यूट्स उपलब्ध आहेत. त्यातली सगळ्यात pioneer institute I A R I, Indian Agriculture Research Institute. ह्या सगळ्या इन्स्टिट्यूट्समध्ये जर आपल्याला ॲडमिशन घ्यायची असेल सरकारी, तर I C आरची एक स्वतंत्र परीक्षा होते, त्याला म्हणतात A I double E A, All India Entrance Exam of Agriculture. दुसरा पर्याय त्याला आहे की वेगळ्या वेगळ्या स्टेट ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज त्यांची त्यांची परीक्षा स्वतंत्र घेतात आणि त्यांच्या रिक्त जागा त्या सीट्समधनं, त्या परीक्षेच्या ह्याच्यातनं फॉर्मॅटमधनं भरल्या जातात.
एम बी एकडे जर आपण विचार केला तर एम बी एमध्ये agri business, A B M आणि general M B A. General M B एमध्ये सगळे B S C, B com, B एसुद्धा eligible आहेत. पण जर कृषीमधनं जर तुम्हाला एम बी ए करायचं असेल तर I I am अहमदाबादमध्ये गेल्या सतरा वर्षांपासून एक डिग्री चालू आहे, त्याचं नाव आहे P G D M agri business. त्यांचं जे पॅकेज आहे ते पंचवीस ते तीस लाखाहून अधिकच पॅकेज आहे. मॅनेज आणि नार्म हे राजेंद्र नगर हैदराबादच्या कॅम्पसमध्ये उपलब्ध आहे. तिथेसुद्धा पंधरा ते वीस लाखाच्या पॅकेजपासनं हून पुढचेच पॅकेजेस मुलांना अवेलेबल आहेत. आणि बाकीचे स्टेट ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमधनं सुद्धा तुम्ही M B A agri business, P G D M agri business किंवा A B M agri business management अशी तुम्ही डिग्री करू शकता आणि त्याच्यातनं मोठ्या मोठ्या संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकतात.
बी एस.सी. ॲग्रिकल्चर केल्यानंतर विद्यार्थ्याला आत्मनिर्भर बनण्यासाठी विविध प्रकारचे उद्योग क्षेत्रामध्ये तो त्या ठिकाणी उतरू शकतो. ॲग्रिकल्चरमध्ये रोपवाटिका हा एक प्रकारचा उत्तम असा उद्योग आहे. विविध प्रकारचे रोपं त्या ठिकाणी तो तयार करून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देऊ शकतो. त्याचबरोबर कृषी क्षेत्रामध्ये अन्न प्रक्रिया हा सुद्धा एक खूप छान उद्योग आहे. त्यामध्ये डाळमिल असेल, डाळिंबाचा ज्यूस असेल, आवळा कँडी आहे, असे विविध प्रकारचे उद्योग त्या ठिकाणी तो करून स्वतःची त्याचबरोबर त्याच्या परिवाराचीसुद्धा त्या ठिकाणी तो उन्नती आणि प्रगती करू शकतो.